नमस्कार. आज आपण एका अ, खरंच खूप प्रेरणा देणाऱ्या व्यक्तिमत्वावर बोलणार आहोत, Kalpana Saroj.
हो.
आपल्याकडे जी माहिती आहे, Kalpana Saroj संघर्षातून साम्राज्य, ती त्यांच्या एका अविश्वसनीय प्रवासावर आधारित आहे.
हं. अगदी.
आपला उद्देश काय आहे तर म्हणजे अत्यंत कठीण परिस्थितीतून, गरिबी, सामाजिक भेदभाव या सगळ्यावर मात करून त्यांनी व्यवसायाचं एवढं मोठं साम्राज्य कसं उभं केलं हे समजून घेणं.
हो, आणि मला वाटतं त्यांच्या प्रवासातले महत्त्वाचे टप्पे आणि त्यातले शिकण्यासारखे मुद्दे बघणं महत्वाचं आहे.
हो ना.
म्हणजे त्यांचं बालपण कसं होतं, तो संघर्ष, मग आयुष्यातला तो महत्त्वाचा वळणबिंदू.
आणि विशेषतः ती अ, कमानी ट्यूब्सची गोष्ट, ती कंपनी त्यांनी पुन्हा कशी उभी केली यावर आपण बोलूया.
हं. नक्कीच. सुरुवात करूया त्यांच्या अगदी लहानपणापासून.
हं.
जन्म एकोणीसशे एकसष्टचा, अकोला जिल्ह्यातलं रुई नावाचं गाव. कुटुंब दलित, म्हणजे गरिबी तर होतीच.
आणि त्या काळातलं जातीय भेदभाव पण असणारच.
अगदी. खूप लहानपणापासूनच हे सगळं अनुभवलं त्यांनी. शिक्षणाची आवड होती पण
पण परिस्थितीमुळे शिक्षण अर्धवट सोडावं लागलं असेल.
हो, आणि धक्कादायक म्हणजे काय की वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षी लग्न झालं त्यांचं.
बाराव्या वर्षी?
हो, आणि त्यांना थेट मुंबईला पाठवलं सासरी. पण तिथेही परिस्थिती काही चांगली नव्हती, झोपडपट्टीत राहायच्या.
आणि सासरच्यांकडून होणारा त्रास, अपमान हे सगळं सहन करावं लागलं.
हो. खूप जास्त. इतकं की त्यांच्या आयुष्यात एक अत्यंत कठीण वेळ आली, त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केला.
अरे देवा! पण त्यातून त्या वाचल्या आणि म्हणतात ना, तिथूनच सगळं बदललं.
तोच खरा टर्निंग पॉइंट होता. म्हणजे त्या अनुभवानंतर त्यांना जगण्याची एक नवी दिशा मिळाली असं म्हणता येईल.
म्हणजे फक्त जगायचं नाही तर काहीतरी करून दाखवायचं, स्वतःला सिद्ध करायचं.
बरोबर, तो निर्धार खूप महत्वाचा होता. मग त्या परत मुंबईत आल्या आणि अक्षरशः शून्यातून सुरुवात केली.
काय काय केलं मग त्यांनी?
सुरुवातीला शिवणकाम केलं, मग लहान मोठी नोकरी, हळूहळू जम बसल्यावर स्वतःचे छोटे व्यवसाय सुरू केले.
म्हणजे साड्या विकणं, फर्निचरचं दुकान, असं काहीतरी?
हो, अगदी तसंच. यातून एक गोष्ट स्पष्ट दिसते, त्यांची मेहनत करण्याची तयारी आणि हार न मानण्याची वृत्ती.
हो, पण खरी कसोटी किंवा म्हणूया मोठा टप्पा तो आला नाईन्टीन नाईन्टी फाईव्हमध्ये, कमानी ट्यूब्स.
बरोबर. कमानी ट्यूब्स ही एकेकाळची मोठी कंपनी होती, पण तेव्हा
तेव्हा पूर्णपणे बुडालेली होती नाही का?
हो, जवळजवळ शंभर कोटींचं कर्ज होतं डोक्यावर, हजारो कामगार बेकार झाले होते.
आणि अशा परिस्थितीत ती कंपनी विकत घेण्याचा निर्णय Kalpana Saroj यांनी घेतला.
<laughs> हे तर खूपच धाडसाचं वाटतंय.
धाडसाचंच होतं. म्हणजे विचार करा, एक बंद पडलेली, प्रचंड कर्जात असलेली कंपनी कोण घेणार?
हो ना, म्हणजे आर्थिक धोका तर होताच, पण सामाजिक आव्हानं पण असतील. मग हे त्यांनी कसं काय जमवलं?
इथे त्यांचं व्यवस्थापन कौशल्य कामी आलं. नुसतं बँकांशी बोलणी करून किंवा वरवरच्या गोष्टी करून हे शक्य नव्हतं.
मग काय वेगळे केलं त्यांनी? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी थेट कामगारांशी संवाद साधला.
हं.
त्यांचा विश्वास जिंकला.
अच्छा.
काय आहे ना, त्यांनी फक्त आश्वासनं नाही दिली, कंपनी कशी उभी करणार याची स्पष्ट योजना त्यांच्यासमोर ठेवली.
म्हणजे पारदर्शकता ठेवली.
अगदी. सुरुवातीला पगार कमी मिळेल किंवा उशिरा मिळेल हे पण स्पष्ट सांगितलं.
हं. हं.
पण त्याचवेळी हेही सांगितलं की कंपनी नफ्यात आली की त्याचा फायदा थेट कामगारांना मिळेल.
म्हणजे लोकांना केवळ भावनिक आवाहन नाही, तर एक व्यवहारिक मार्ग दाखवला त्यांनी.
बरोबर. आणि याच विश्वासामुळे कामगार त्यांच्या सोबत उभे राहिले.
आणि त्याचा परिणाम आज आपण पाहतोच आहोत.
हो, तीच कमानी ट्यूब्स आज कोट्यावधींचा व्यवसाय करतीये, नफ्यात आहे आणि अनेकांना रोजगार मिळालाय.
खरंच अविश्वसनीय. आणि इथवरच त्या थांबल्या नाहीत, त्यांचं साम्राज्य पुढे विस्तारलं.
नक्कीच. कमानी ट्यूब्स तर आहेच, पण त्यासोबत रिअल एस्टेट, मग फिल्म प्रोडक्शन, हॉस्पिटॅलिटी, अनेक क्षेत्रात त्यांनी काम उभं केलंय.
आणि म्हणूनच आज त्यांना भारताच्या दलित महिला उद्योजकांची आयकॉन म्हणून ओळखलं जातं. ही खूप मोठी ओळख आहे.
हो, आणि या कामाची पोचपावती म्हणून भारत सरकारने दोन हजार तेरामध्ये त्यांना पद्मश्री हा महत्त्वाचा नागरी सन्मान दिला.
पद्मश्री.
हो. त्याशिवाय Dalit Indian Chamber of Commerce and Industry म्हणजे डी सी I सीच्या माध्यमातूनही त्या दलित उद्योजकांना प्रोत्साहन देतात. आंतरराष्ट्रीय पातळीवरही त्यांच्या कामाची दखल घेतली गेली आहे.
त्यांच्या पूर्ण प्रवासाकडे बघितलं की काही गोष्टी अगदी स्पष्ट होतात. एक म्हणजे परिस्थिती कितीही वाईट असली तरी त्यावर मात करण्याची जिद्द.
हो, आणि कष्ट, चिकाटी यांचं महत्त्व.
समाजाचा विरोध झाला तरी न डगमगता पुढे जाण्याची हिंमत.
आणि अपयश आलं तरी खचून न जाता पुन्हा उभं राहण्याचं ते सामर्थ्य, फिनिक्स पक्षासारखं.
खरंय, Kalpana Saroj यांचा प्रवास हा फक्त एका व्यक्तीच्या यशापुरता मर्यादित नाही.
नाही, अजिबात नाही. तो सामाजिक बंधनं झुगारून अत्यंत कठीण परिस्थितीतून, म्हणजे शून्यातून विश्व कसं निर्माण करता येतं याचं उदाहरण आहे.
दारिद्र्य, अपमान, संकट या सगळ्यावर मात करून त्यांनी एक आदर्श ठेवला आपल्यासमोर.
जो अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांची कथा हेच सांगते की स्वप्न मोठी बघा.
आणि संघर्षाला घाबरू नका, यश मिळू शकतं.
अगदी.